तर स्वतःला म्हणून पण मी शाळा आल्यावर मी क्रिकेट खेळणार नाही.
नमस्कार, मी राहुल कोळे आणि एका 11 वर्षाच्या मुलाचा करंट लागून मृत्यू. प्रशासनाला शेवट मुलाच्या मैताच्या वडिलांनी ज्यावेळेस अर्ज दिला जातो त्यावेळेस ही कुठल्याही त्याच्यावर अधिकाऱ्याकडून प्रतिउत्तर दिलं जात नाही. अशाच गावात मी तुळजापूर तालुक्यातील पांगरदरवाडी येथे आलेलो आहे आणि 11 वर्षाचा मुलगा जो की आपल्या गावामध्ये बॉल क्रिकेट खेळत होता आणि त्या क्रिकेट खेळत असताना त्या मुलाचा बॉल पत्र्यावर गेला. मुलगा पत्र्यावर चढला असता त्याला करंट लागलेला होता आणि त्याच करंटमध्ये तो मुलगा साधारणतः मृत झालेला होता. मृत झाल्यानंतर नातेवाईकांनी जे काही सोलापूरला रुग्णालयात दाखल केल्यानंतर मुलाला मृत घोषित केलं. एकंदरीत मुलाच्या घरच्या हालाकीची परिस्थिती बघितली तर मी आता मुलाच्या घराच्या बाहेर आहे. मुलाचे वडील हे शेतकरी वर्ग आहे आणि साधारणतः त्यांना दोन अपत्य होते, त्याच्यातला हा लहान जो अपत्य आहे.
मी त्या मुलाची मावशी आहे आणि हा झालेला प्रकार त्या दिवशी तर आम्हाला काही कळलं नाही, कारण पडला हे एवढंच माहीत होतं. पण त्याच्यानंतर आम्ही सगळे फुटेज वगैरे बघितल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की जो विद्युत पुरवठा होता तो अनधिकृत होता आणि त्यामुळे त्याला करंट बसून तो जाग्यावरच मृत्यू पडला.
किती तारखेची घटना होती?
हे 12 तारखेला झालेलं होतं, 5:53 झाली ही घटना.
बरं, मुलगा काय करत होता?
मुलगा क्रिकेट, ते सार्वजनिक सभागृहाचं ठिकाण आहे, अशा ठिकाणी तो क्रिकेट खेळत होता. त्याचा चेंडू वरती गेला म्हणून तो आणायला गेला होता.
अच्छा, त्यावेळेस त्याला विद्युत करंट लागला.
विद्युत.
त्यानंतर पुढे काय झालं?
त्यानंतर ते जागेला स्पॉटवर महावितरणचे वगैरे कोणीच आले नाहीत. मी स्वतः वैयक्तिक दुसरी टीम बोलून आपण ते 15 तारखेला चेक केलं तर ते आपल्याला करंट तिथं.
नाही, महावितरणला तुम्ही त्या दिवशी फोन केला होता का?
नाही सर.
बरं, त्याच्यानंतर कधी तुम्ही तक्रार कधी केली महावितरण?
तक्रार 18 तारखेला केली.
बरं, महावितरणचं कोण आलं तक्रार केल्यानंतर?
तक्रार केल्यानंतर चव्हाण साहेब म्हणून आहे तिथले सब स्टेशनचे मारुमला, तर ते आले परत लोक.
बर बर, त्यांनी आल्यानंतर?
पण आठवडाभर कोणीच दखल घेतली नाही ना, कोणीच आलं नाही तिथं की काय झालं ऍक्च्युली बघायला.
अच्छा, त्यांनी आल्यानंतर काय परत काय?
काही नाही, काहीच प्रतिक्रिया नाहीये.
अच्छा, अर्जावर काय उत्तर त्यांचं काहीच नाही?
काहीच काहीच नाही.
आता तुमची मागणी काय?
मागणी काय?
जर ते सगळं असं प्रकार जर नसता, अनधिकृत ते कनेक्शन किंवा तिथं जर करंट नसता तर त्या मुलाचा जीव गेला नसता. आणि आपली मागणी हेच आहे की दोषींवर कारवाई व्हावी, की पुढे चालून अशा घटना होऊ नये.
तुमची मागणी मान्य न झाल्यास पुढील कारवाई काय?
मागणी न झाल्यास आम्ही उपोषणाला बसू.
नमस्कार. आणि ज्या पद्धतीने आपण पांगरदरवाडीमध्ये पाहिलं की एका 11 वर्षीय मुलाचा अनलिगली विद्युत कनेक्शनमुळे मृत्यू झालेला आहे. माझ्यासोबत लाईनमॅन आहे, ते त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमका काय प्रकार होता आणि संबंधित प्रशासनाला त्यांनी कधी कळवलं होतं. तर मला एकंदरीत सांगा की साधारण मुलगा किती तारखेला एक्सपायर झाला?
12 तारखेला झालता.
बरं, त्यावेळेस आपण कुठं होतात?
मी ड्युटीवरच होतो.
बरं.
कारण की मी ड्युटीवरच असतो.
कुठं होतात ड्युटीला?
मी पांगरदरवाडी, दहीवाडी, सांगवी.
नाही नाही, त्यावेळेस कुठं होतात आपण?
मी दहीवाडीला होतो.
बरं, आपल्याला घटना कधी कळाली?
आम्हाला घटना म्हणजे 12 तारखेला म्हणजे फोटो त्या ग्रुपवर पडली. पण ते त्यांच्या पडून मेला नाही, ऐका की ती सोलारच्या पोलून पडून मेलाय म्हणून अपघात झालाय असं सांगितलं.
मग ग्रुपवर पडल्यावर आपण शहानिशा केली नाही का विद्युत?
म्हणजे अपघात नाही, पोलून पडला, खेळता खेळता चेंडू गेला आणि ते सोलारचा पोल जे असते त्याच्यावर घसरून पडला असं आम्हाला माहीत झालं. आणि ज्या दिवशी आम्हाला 3 दिवसांनी कळालं, 3 दिवसांनी ती मॅडम तिथे गेल्या, आम्हाला कळालं की असं असं झालंय म्हणून. आमची सगळी पथक, आमची टीम MSCBची तिथं जाऊन प्रत्यक्ष लगेच रात्री गेली.
कधी गेली साहेब? त्याच दिवशी?
हो, त्याच.
म्हणजे 15 तारखेला साधारण.
हो.
पण तुम्ही असं मी आता अधिकाऱ्यांशी, तुमच्या वरिष्ठांशी बोललो तर आम्हाला वरिष्ठ असं सांगतात की वरिष्ठांना हा प्रकार माहीतच नव्हता. साधारणतः 8 दिवसानंतर, ऐका ना, ऐका ऐका ऐका, 8 दिवसानंतर हा प्रकार माहीत झाला. संबंधित जो तक्रारदार आहे तो तक्रारी अर्ज घेऊन त्या कार्यालयात गेला आणि ज्यावेळेस व्हिडिओ व्हेरीफाय केला त्यानंतर यंत्रणा कामाला लागली आणि संबंधित जी काही तुमची विद्युत निरीक्षक टीम आहे ते दुसऱ्या दिवशी स्पॉटला येऊन, आता तुम्ही म्हणतात की बाबा त्याच दिवशी आम्ही पाहणी केली.
तिसऱ्या दिवशी, ज्या दिवशी आम्हाला कळालं.
नाही, आत्ताच म्हणलात ना तुम्ही 15 तारखेला आम्ही पाहणी केली.
होय ना मग. होय की मग ते तिसऱ्या दिवशी आम्ही गेलो ना, मग तसं मग आम्हाला कळालं कळालं लगेच
तुमचे साहेब तर म्हणतात की आम्ही त्या 8 दिवसाच्या नंतर जाऊन पाहणी केली, विद्युत निरीक्षक आले त्यांनी. बरं, एकंदरीत ते जे कनेक्शन होतं लिगली होतं का अनलिगली होतं?
त्यांनी आता कसं जोडलं माहित नाही, पण पीडी होतं ते कनेक्शन, आकडा होता.
नाही, पीडी होतं म्हणल्यावर कनेक्शन कुठून आलं तिथून?
आकडा होता, आकडा त्यांनी टाकलेला हा.
अच्छा, आकड्यावर कनेक्शन होतं.
आकडा होता हा.
बरं, मग त्याच्यावर आपल्या महावितरणकडून काय कारवाई करण्यात आली?
त्यांना दंड दिलाय, दंड.
किती रुपयाचा दंड दिलाय?
असं काहीतरी 15-14 हजार रुपयाचा दंड दिलाय.
बरं. तो जो मुलगा मयत झालेला आहे तो MSCBच्या चुकीमुळे झालेला आहे का संबंधित त्यांच्यामुळे?
ते त्यांच्या त्यांच्या आकड्यामुळे झाले.
मग हे जर महावितरणनं वेळेत जर काही ठोस भूमिका महावितरणनं जर ठोस भूमिका घेतली असती तर आज 11 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला नसता.
आम्ही आकडे काढतो. आता हे म्हणजे कसं म्हणजे घडणारी घटना घडणारी सांगून येत नाही. त्यांचा चेंडू गेल्यामुळे ते हे झाले ना.
अच्छा, नाही नाही, अनलिगली आकडे काढले असते तर एकीकडे शासन लाखो रुपये जे काय थकीत बिलधारक आहेत किंवा रेग्युलर जे भरणारे आहेत ते त्यांचे मार्च एंडिंगला लाईटी कट केल्या जातात, पण तेच नियम कुठंतरी आकडेदारांना लागू होत नाही.
आकडे आम्ही काढतो ना. आमचं
खुलेआम संबंधित जो लाईनमॅन असेल किंवा संबंधित अधिकारी असेल त्या प्रकरणात अभय देत असल्याचं आम्ही बोलत नाही, हे गावकरी बोलत आहेत आणि चिरीमिरी घेऊन त्या अधिकारी
नाही नाही, असं नाही, हे चुकीचं आहे, आरोप आहेत माझ्यावर. कारण की मला गावानं माझी बदली झाली दोन दोन महिन्यांनी, की मला परत घेतलं, ग्रामपंचायतीचे ठराव देऊन मला वापस घेतलं.
का तुम्हालाच का परत घेतलं ठराव देऊन?
माझं काम चांगलं असल्यामुळं.
बरं, आता आम्ही प्रत्यक्षदर्शी आम्ही गावात पाहणी केल्यानंतर असंही आम्हाला आढळलं की अनलिगली भरपूर आकड्याचं प्रमाण तिथं भरपूर आहे.
ग्रामपंचायतला कुठल्या तक्रारी नाही, काही नाही. आकडे आम्ही काढतो ना, काल सुद्धा काढून आलो. आज त्यांनी टाकले 55-56 आकडे काढले.
किती काढले? 56 लोकांवर कारवाई केली आपण?
दिले की पत्र दिले काल.
कुणाला दिले?
साहेबाकडे दिले अर्ज.
अच्छा, मग कारवाईला कधी?
चालू आहे, त्याचं कारवाई चालू झाली.
मग आता त्यांनी आरोप केले त्याबाबत आपल्याला काय म्हणायचं?
सरळ सरळ आरोप आहे माझ्यावर, कारण की गावात चुकीचे आरोप, चुकीचे ते.
चुकीचे आहेत का बरोबर आहेत आरोप? हे होते पांगरदरवाडी येथील लाईनमॅन आणि ह्यांनी सांगितल्याप्रमाणे आरोप चुकीचे आहे. त्यानंतर संबंधित तक्रारदार ज्यावेळेस अर्ज घेऊन आमच्या कार्यालयात आला त्यानंतरच आम्ही पुढील प्रोसेस चालू केलेली होती. विद्युत निरीक्षक यांना या संदर्भात माहिती देऊन आम्ही पाहणी केली असता सदर अनलिगली आकडा हा दिसून आलेला आहे. एखाद्या निष्पाप मुलाचा 11 वर्षीय जीव गेलेला आहे. याला जबाबदार कोण, महावितरण का संबंधित घरमालक? याबाबत सध्या आणि नागरिकांमधून अशी चर्चा आहे की जे की लाईनमॅन आणि अधिकारी चिरीमिरी घेऊन संबंधित आकडे सुरू असल्याचं, तर प्रशासन काय करणार, गुन्हा दाखल करणार का अभय देणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कोळी, तुळजापूर.